नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. त्या ट्रॅक्टर चालक मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा, जनतेची मागणी. प्रकरण लाखांदूर पोलीस शिपायाच्या अपघाती मृत्यूचे. रात्रीच्या वेळी आपले कर्तव्य बजावून स्वतःच्या दुचाकीने रूमवर परत जात असलेल्या अनिल राठोड नामक लाखांदूर येथील पोलीस शिपायाच्या ट्रॅक्टरच्या चिखलावरून गाडी स्लिप होऊन अपघाती मृत्यू झाला. याआधीच लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांनी ट्रॅक्टर चालक मालकांना आवाहन केले असले तरी चिखलाने माखलेले ट्रॅक्टर रस्त्यावर चिखल सोडीत खुलेआम रस्त्यावरून धावत असल्याने अशी घटना आणखी कुणासोबतही घडू शकते. त्यामुळे यावर वचक बसावा म्हणून या प्रकरणी त्या अज्ञात ट्रॅक्टर चालक मालकावर लाखांदूर पोलीस स्टेशन येथे सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी जनतेकडून केली जात आहे. घटनेच्या दिवशी अनिल राठोड हे लाखांदूर पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असताना आपले शासकीय कामे आटपून रात्री 11:30 वाजताच्या सुमारास आपल्या दुचाकीने रूमवर जाण्यासाठी निघाले. दरम्यान वाटेत किशोर कपडा दुकानासमोर ट्रॅक्टरच्या पडलेल्या चिखलावरून त्यांची दुचाकी एकाएक स्लिप झाल्याने ते रस्त्यावर पडून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. दरवर्षी पावसाळ्याच्या हंगामात लाखांदूर तालुक्यासह इतरही तालुक्यात ट्रॅक्टर चालक हे शेतात चिखलणी करून चिखलाने माखलेले ट्रॅक्टर मुख्य मार्गावर आणत असतात. त्यामुळे ट्रॅक्टरला लागलेला चिखल हा रस्त्यावर येतो. बहुधा या चिखलाने संपूर्ण रस्ता माखलेला असतो. परिणामी चिखलाने माखलेल्या रस्त्यावर कोणतेही वाहन घसरून वाहनांना अपघात होण्याची दाट शक्यता असते. ट्रॅक्टर चालकाच्या अशा चुकांमुळे यापूर्वी सुद्धा अनेकांना आपला जीव गमवावा लागला, तर अनेक अपघाताच्या घटना घडल्या आहेत. 6 जुलै रोजी कुठल्याही परिस्थितीत रात्रंदिवस जनतेच्या सेवेत तत्पर असणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांपैकी अनिल राठोड नामक लाखांदूर पोलीस शिपायाच्या ट्रॅक्टरच्या चिखलाने घात केला. विशेष म्हणजे या आधीच साधारणतः 15 दिवसांपूर्वी लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांनी ट्रॅक्टर चालक मालकांनी ट्रॅक्टर शेतातच धुवून रस्त्यावर आणावे असा सल्ला देत चिखलाने माखलेले ट्रॅक्टर रस्त्यावर आणल्यास कारवाई केली जाणार असल्याची तंबी दिली असताना त्यांच्या सूचनेला न जुमानता चिखलाने माखलेले ट्रॅक्टर रस्त्यावर आणणे सुरू आहे. याचा परिणाम किती भयावह होऊ शकते हे 6 जुलैच्या घटनेने दाखवून दिले. अशी घटना कुठेही आणि कुणासोबतही होऊ शकते. त्यामुळे लाखांदूर पोलिसांनी त्या अज्ञात ट्रॅक्टर चालक मालकावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंद करून त्याचा शोध घ्यावा अशी मागणी जनतेकडून केली जात आहे. रस्त्यावर असलेल्या चिखलावरून गाडी स्लिप झाल्याने अखेर एका पोलीस शिपायाचा घात झाला. त्यामुळे अशी घटना पुढे घडू नये म्हणून लाखांदूरचे ठाणेदार सचिन पवार यांनी लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार यांच्याशी चर्चा करून चिखलाने माखलेले ट्रॅक्टर रस्त्यावर आणण्यास मनाई आदेश काढण्याचे सुचविले होते. त्यानुसार तहसीलदार आता मनाई आदेश काढण्यास जुटले असल्याची माहिती लाखांदूरचे तहसीलदार वैभव पवार यांनी दिली आहे.